कधी कधी ना असं वाटतं मशीनमध्ये कपडे म्हणजे वॉश केलेत ना तरी ते असे अगदीच म्हणजे हाताने क्लीन केल्यासारखे वाटतच नाहीत. सो मी पंधरा दिवसातून जे आहे म्हणजे कपडे हाताने वॉश करत असते आणि खास करून मुलांचे जे स्कूल युनिफॉर्म असतात ते तर हातानेच वॉश करावी लागतात, कारण मुलं इतके जास्त मळून आणतात ना, म्हणजे मशीन त्यांना क्लीन करू शकत नाही. सो आज सॅटरडे आहे, सो ठरवलं जितकी काही युनिफॉर्म वगैरे आहेत किंवा एक्स्ट्रा जे कपडे आहेत ती सर्व क्लीन करूयात, कारण वेळ होता. आणि बघा तिन्ही दोऱ्या भरल्यात आणि अजून अर्धी बकेट बाकी आहे. हो, ती तर छतावरच नेऊन टाकावी लागेल, पण त्याआधी बघा काय सुंदर दिसत आहेत फुलं. पूर्वी ना माझ्याकडे फक्त जास्वंद आणि सदाफुली हे दोनच प्लांट होते, फ्लॉवरिंग प्लांट. पण आता मी एक कलांचो आणलं आणि हे फुलं ना एकदा उमलले की माहीत नाही किती किती दिवस जात नाहीत. आता आठ दहा दिवस झालेत हे असेच्या असेच आहेत, काही कळ्या आणखीही ब्लूम व्हायचे बाकी आहेत. आणि दोन कलर आहेत बरं का, म्हणजे एक डार्क रेड आहे आणि हा अबोली कलर आहे. दोन्ही कलर खूप सुंदर दिसतात. आणि आणि प्रत्येक वेळेस ना असं बाल्कनीमध्ये आलं की मन अगदी प्रसन्न होतं आणि मला ना पश्चातापही होतो की आजपर्यंत मी हे प्लांट का घेऊन आले नाही त्याचा. पण चला आत्ता मस्त माझ्या गॅलरीमध्ये ना छान फुलं फुललेली दिसतील तुम्हाला. त्यानंतर पुदिना पण बघा काय मस्त ग्रो झालेला आहे.
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर भरपूर आनंदात असाल. सो बघितलंच तुम्ही, भरपूर कपडे धुतले आज मी, कारण ना म्हणजे उद्या संडे आहे, तसा दिवस होता माझ्याकडे छान म्हणजे एक्स्ट्राचे कपडे वगैरे धुवायला. पण होतं कसं म्हणजे आजचा दिवस बिझी होऊन जातो, असंच निघून जातो. आणि उद्याचा जो म्हणजे सुट्टीचा दिवस होतो त्या दिवशीही मग भरपूर कपडे हे ते म्हणजे तेच चालतं दिवसभर. सो विचार केला आज जेवढी म्हणजे जास्तीत जास्त कामं करता येतील तितकी करून घ्यावी. सर्व कपडे वॉश केलेत मी आज, म्हणजे दोघांचे दोन दोन ड्रेस, पुन्हा एक्स्ट्राचे सॉक्स वगैरे त्यांचे, आरूच्या पप्पांचा एक दोन ड्रेस होते, सर्व वॉश केलेत. म्हटलं कसं उद्या मला ना निवांत मिळेल मला जे काही एक्स्ट्राचे कामं करायचे आहेत त्यासाठी, कारण कारण पूर्ण घर क्लीन करायचं आहे मला पुन्हा एकदा, आणि त्यासाठी मला असा म्हणजे निवांत वेळ पाहिजे होता. आणि तसंही उद्या मी व्हिडिओ वगैरे नाहीच पोस्ट करत, सो त्यामुळे कसं सो त्यामुळे मग मला भरपूर वेळ मिळतो, कारण एडिटिंगचा वगैरे माझा वेळ वाचतो. सो त्यावेळेत म्हटलं चला घर क्लीन करून घेऊया, तर डीप क्लीन. आणि ना उद्या म्हणजे खूप दिवसापासून खरं तर माझ्या मनात चालू आहे बरं करायचं करायचं करायचं, वरवर क्लिनिंग म्हणजे नेहमीच चालू असते, तुम्हाला तर माहीतच आहे, तुमच्यासोबत शेअर करतच असते. पण असतं ना एक मनात की मला पूर्ण असं छान डीप क्लीन करायचं आहे एकदा, सो ते करून घेते. आणि चला मला ना तुम्हाला काही दाखवायचं आहे, आज माझ्याच्याने खरंच खूप मोठं नुकसान झालं, चला दाखवतेच तुम्हाला.
बघा माठ फुटला आज माझ्याच्याने, म्हणजे माहित नाही कसा चुकून माझा धक्का लागला बरं का. आणि मी दोन तीन दिवसापासून हा भरलेला नव्हता, कारण मला याला पूर्णतः कोरडं करायचं होतं. जसं तुम्हाला दिसत आहे बघा, पाण्यात म्हणजे आमच्याकडे भरपूर पाण्यात क्षार असतात आणि माझं जे फिल्टरही आहे ना, आरो नाही आहे ते, सो नॉर्मल फिल्टर आहे. सो त्यामुळे क्षार पाण्यात येतातच आणि त्यामुळे ना हे म्हणजे माठावर जे काही डिझाईन होती, कलरिंग पेंटिंग केलेली होती ना, ते सर्व खराब झाली होती. सो मी विचार करत होते की याला ना छान कलर द्यायचा आणि छान वेगळं काहीतरी पेंट वगैरे करायचं. सो त्यामुळे मी हा भरलेलाच नाही तीन दिवसापासनं आणि आज माझा धक्का लागला आणि फुटला. भरलेला असताना माझ्या धक्क्याने तो पडला नसता किंवा फुटला नसता आणि थोडाफारही नाही फुटला बरं का, भरपूर फुटलेला आहे बघा. म्हणजे मी त्याला काही जोडजाळही करू शकत नाही आता. आता काय फायनली मला दुसराच माठ घेऊन यावा लागेल. आणि ना हा माठ तसाही आरूच्या पप्पांना अजिबात आवडत नव्हता, त्यांना हवा होता तो काळा माठ असतो ना, त्यातलं पाणी प्यायला त्यांना फार आवडतं. आणि हा घेतला ना मी, त्यांनी घेऊन दिला मला,
पण ना सतत त्यांचं चालूच असायचं, या माठातलं पाणी छानच लागत नाही, थंडच होत नाही, असं नाही तसं नाही. त्यामुळे आता म्हणजे मला सेम असा माठ काही बहुतेक मिळणारच नाही. आता ते घेऊनही येतील ना तर तो ब्लॅक कलरचा असतो ना साधा माठ, तोच घेऊन येतील. आणि खरंच त्या माठातलं पाणी ना मलाही फार आवडतं, पण हा छान दिसतो म्हणून मी घेऊन आले होते मोठ्या हौशीने. म्हणजे मी विचार करत होते की याचं प्लांटर वगैरे मी काय बनवू शकते का, पण म्हणजे भलताच कुठे कुठे फुटलेला आहे हा, सो त्यामुळे प्लांटरही मी याचं बनवू शकत नाही. आणि आणखी एक नुकसान झालं बघा माझं, चला तेही दाखव.
कालच्याच व्हिडिओमध्ये जे आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं हा मनी प्लांट, काय मस्त याची ग्रोथ आहे ते, आणि बुशी पण मस्त होता बरं का. पण माहित नाही म्हणजे काल मी हँग करताना चुकले की आज हवेने पडला, माहित नाही कसं, पण मी जेव्हा येऊन बघितलं दुपारी म्हणजे आवाज झाला आणि धावतच आले, मला वाटलं दुसरं काही पडलं का. सो हा जो मग आहे हा ऍक्च्युली मग पासनं जे आहे मी असं याला थोडे हे लावले पंख आणि असं प्लांटर बनवलं होतं. सो ते पडलेलं होतं आणि मला वाटलं ठीक आहे पडलं तर, पण नंतर बघितलं तर बघा हे पूर्ण तुटलेलं आहे. असं इतकं सारं नुकसान झालं माझं आज. चला आता ना thank God माझ्याकडे सेम प्लांटर आहे आणि यामध्ये एक प्लांट लावलं होतं मी, सो ते काही जगलं नाही. सो आता याला यामध्ये ट्रान्सफर करते.
प्लांटर फुटलं पण प्लांट मात्र माझं म्हणजे सेफ आहे.
आणि हे मला वॉटर फाउंटन पण आज क्लीन करायची आहे, पण त्याआधी ना पूर्ण प्लांट्सला जे आहे मला पाणी द्यायचं आहे. बघा आता उन्हाळा स्टार्ट झाला, म्हणजे स्टार्टिंगच आहे, पण इतकं ऊन तापत आहे. आणि पावसाळ्यात आणि हिवाळ्यात कसं मी तीन चार दिवसाआड पाणी द्यायचे, आता ना म्हणजे पाच सहा महिने झाले असंच की तीन चार दिवस आडच झाडांना पाणी देते आहे. सो त्यामुळे ना ती सवय झालेली आणि आता माहीत आहे की ऊन तपत आहे वगैरे, आणि तरीसुद्धा ना आजचा हा तिसरा दिवस आहे, म्हणजे तिसऱ्या दिवशी मी झाडांना पाणी देत आहे. आणि तेही जेव्हा मी गार्डनमध्ये आली, बऱ्याच झाडांची पानं ना म्हणजे त्यांनी अशा माना टाकलेल्या मला दिसल्या आणि लगेच मला क्लिक झालं, बाई गं पावसाळा गेला, हिवाळा गेला, आता उन्हाळा आहे आणि ऊन काही कमी नसतं, बिचाऱ्या झाडांना काही त्रास देऊ नको. आणि आता मी ठरवलं नाही, दररोजच सकाळी वेळात वेळ काढून आधी झाडांना पाणी द्यायचं, म्हणजे एखादं काम नंतर झालं तरी चालेल, पण प्लांट्सला म्हणजे पाणी व्यवस्थित मिळालं पाहिजे. उन्हाळ्यात जरा कसं एक्स्ट्रा जी आहे प्लांटची काळजी घ्यावी लागते, ऊन फार असतं, ऊन नाही आलं डायरेक्टली तरी उन्हाच्या ज्या वाफा असतात ना त्यामुळे सुद्धा झाडांचं फार नुकसान होतं. त्यामुळे गार्डनची जरा एक्स्ट्रा केअर मला उन्हाळ्यात करावी लागत असते. आणि बघा किती सुंदर माझं जे क्रिसमस ट्री आहे ना, एका कोपऱ्यात होतं मी ठेवलेलं, ते दिसतही नव्हतं, तरीसुद्धा म्हणजे त्याची फारशी केअरही केल्या गेली नाही, तरी पण बघा त्याची काय मस्त ग्रोथ झालेली आहे. आता मी याला ना जरा बाहेर काढलं आणि विचार करते आहे की याला ना म्हणजे पॅसेजमध्ये ठेवते, समोर ठेवते, एंट्री एंट्री गेटच्या जवळ, म्हणजे तिथे त्याची वाढही चांगली होईल आणि त्याला ना मस्त एस्पेस जागा मिळेल, कारण तिथे जागेअभावी त्याची ना व्यवस्थित वाढ झाली नाही असं जरा मला जाणवत आहे. कारण काही लीव्ज ज्यांना मोकळी जागा होती ना ती छान पसरलीत आणि ज्यांना मोकळी जागा नव्हती, व्यवस्थित ऊन मिळत नव्हतं, ती छोटीच राहिली. आणि गार्डनमध्ये मी त्यांना कुठे ठेवूही शकत नाही, कारण त्या झाडाला भरपूर जागा लागते आणि तुम्हाला माहिती आहे गार्डनमध्ये जागाही कमी आहे, शिवाय ते झाड ना येता जाता टोचतंही, म्हणून विचार करते आहे की त्याला म्हणजे बाहेरच ठेवते आता मी. आणि बघा तुमच्यासोबत मी गार्डनचा व्हिडिओ क्लिनिंग डेकोरचा वगैरे व्हिडिओ शेअर केला दोन तीन दिवसापूर्वी आणि तुम्हाला असं विचारलंही होतं की कोणता पार्ट मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही ते नक्की कमेंट करून सांगा, पण तुमच्या काही बहुतेक ते लक्षातच आलं नाही. बघा हा माझा वॉटर फाउंटेन जो आहे क्लीन करायचा बाकी होता आणि म्हणजे गार्डन क्लीन करायचं म्हटलं ना पूर्ण दिवस जातो, पाच सहा तास तर माझ्या आरामात जातात आणि इतरही कामं म्हणजे न करून चालत नाही, तेही करावेच लागतात. सो त्यामुळे हा फाउंटेन तेवढा माझा क्लीन करायचा राहिला होता, सो त्यामुळे मी व्हिडिओमध्येही त्याला दाखवलं नाही. पण आज मात्र म्हणजे झाडांना पाणी वगैरे देऊन झाल्यानंतर आधी जे आहे मी मस्त माझा फाउंटेन क्लीन केला आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्याला सेट केलं आणि चला आता त्यामध्ये पाणी ॲड करते. आणि बघा काय मस्त दिसतोय ना हा फाउंटेन. आणि मला सांगा बरं, म्हणजे माझी इच्छा आहे का काहीतरी छान वेगळा फाउंटेन वगैरे बनवायची, पण आरोहीचे पप्पा नाहीच म्हणतायत, त्यांना हाच फाउंटेन फार आवडतो.
तुम्हाला काय वाटतं मला सांगाल कमेंट सेक्शनमध्ये, म्हणजे चेंज करू का राहू देऊ हाच? कारण त्यांचं म्हणणं आहे की हा ना हे दगडं वगैरे आणि त्या ब्लॅक कलरमुळे वगैरे नॅचरल लुक देतो असं तसं आहे त्यांचं म्हणणं. पण मला असं वाटत आहे आता जरासं की चेंजेस वगैरे करावेत. सो मला नक्की सांगा, छान वाटतो आहे का करू चेंजेस, काहीतरी वेगळं ट्राय करू. आणि ह्या आमच्या फिश बघा, फक्त पाच फिश जे आहेत आम्ही मार्केटमध्ये घेऊन आलो होतो आणि आता या पाचच्यानं पन्नास झाल्यात. म्हणजे कंटाळलो अक्षरशः या फिशला, कारण जास्त असल्यानं फार घाण करतात आणि नेहमी नेहमी क्लीन करावं लागतं. आधी पाच होत्या ना तर मला जास्त क्लीन नाही करावं लागायचं, आता फिशही वाढल्यात आणि हा फाउंटेन मला क्लीन करायचाही फार कंटाळा येतो खरं तर, कारण दगडं भरपूर आहेत ना, तर एक एक दगड वगैरे क्लीन करणं वगैरे बराच वेळ जातो माझा यात. आणि प्रत्येक वेळेस हा फाउंटेन म्हणजे वॉश करायचा, क्लीन करायचा, त्यानंतर सेट करायचा. आणि हे दगडांवर दगड ठेवणं म्हणजे तुम्हाला आता दिसतं इझी, पण इझी नाही आहे बरं का, कारण ते दहा वेळा घसरतात बऱ्याचदा. जो त्यावर जे मटकं ठेवलेलं आहे ते घसरतं आणि खूप वेळ लागतो या सर्व गोष्टींमुळे. आणि सध्या वेळेचीच तर कमतरता आहे. सो असं झटपट म्हणजे सेट होणारा असा छोटासा जो आहे फाउंटेन बनवायचा म्हणजे माझा विचार तसा चालू आहे. सो चला, हा एक कॉर्नरही क्लीन करायचा राहिला होता. सो फायनली हा कॉर्नरही क्लीन झाला. आणि इथे ना तुम्हाला हे जे कपल प्लांटर दिसतंय ना, हे माझं म्हणजे one of the most favourite म्हणजे प्लांटर्स आहेत. आता तुम्ही म्हणाल तू प्रत्येकच प्लांट म्हणजे प्लांटर्सला favourite, one of the most favourite म्हणते, पण खरं सांगू का, माझ्या गार्डनमध्ये जितके काही प्लांटर्स वगैरे आहेत ना ते माझे खूप जास्त फेवरेट आहेत. कारण प्रत्येक प्लांटर हे म्हणजे मी प्रत्येक प्लांटरवर मेहनत घेतलेलीच आहे. काही स्वतः बनवलेले आहेत तर काहींना पेंट वगैरे केलेले आहेत. सो स्वतःच्या मेहनतीची कदर आपण नाही करणार तर कोण करणार नाही का? म्हणून मला सर्व प्लांटर्स, माझं गार्डन फार आवडतं. आणि बघा पिहूनी पण जरा ना आता क्लिनिंगचं जरा जास्तच मनावर घेतलेलं आहे. त्यानं जे आमचं लाकडाचं कबड असतं ना रेग्युलर यूजवालं, तेही त्याचे सर्व कपडे काढलेत, घड्या घालून ठेवलेत. आणि आता हे जे लोखंडाचं कबड आहे आमचं, यामध्ये आमचे फक्त म्हणजे बाहेर यायला जायला जे घालतो ना नवीन कपडे तेच असतात. तो ते इथे तो म्हणजे अरेंज करतो आहे. आणि मी ना म्हणजे त्याला जे करायचं असतं ना ते करू देते. ऑब्वियसली माझं काम वाढतं इथे, पण होतं काय, अशानेच मुलांना मग सवयी लागतात. त्याने स्वतःहून कबड आवरायला घेतलं म्हणून मी त्याला नाही म्हटलं नाही, कारण आज जर त्याला घड्या जमत नसतील पण उद्या त्याला घड्या जमतील आणि माझं एक काम म्हणजे नक्कीच कमी होईल. सो चला आता ना मी बनवते आहे भेंडीची भाजी आणि त्यासाठी इथे मी मसाला प्रिपेअर करत आहे. कारण होतं कसं, भेंडीची भाजी मुलांना फार आवडते. आरू आवडीने तर खातेच, पण पिहू आता भेंडीची भाजी खायला लागलाय. पण होतं कसं म्हणजे जे आता म्हणजे लहानांना जशा भाज्या आवडतात मोठ्यांना तशा नाही आवडत. आईला संध्याकाळच्या तरी कोरड्या भाज्या त्या खायलाच पाहत नाहीत आणि भेंडीची भाजी माहीत नाही का त्यांना म्हणजे बिलकुलच आवडत नाही. सो त्यामुळे मग मी काय करते, मसाला भेंडी करते. मसाला भेंडी त्या आवडून खातात. त्यानंतर कांदाही घेतला एक, तो भाजला.
आणि मसाले ना मी म्हणजे एक्स्ट्राचे काही घातले नाहीत, फक्त जे आपलं दालचिनीची जी काडी वगैरे असते ना तेवढीच घेतली आणि दोन तीन लवंग घातल्यात. त्या व्यतिरिक्त इतर मसाला काही मी जास्तीचा घातला नाही, तोही मस्त भाजून घेतला. मसाले थंड झाले की नंतर मग त्यामध्ये मी लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घातली. आणि मी काय करत असते माहिती आहे का, यामध्येच जे आहे मीठ, हळद, तिखट आणि जो काही मसाला वापरायचा तो म्हणजे जो काही गोडा मसाला वगैरे मी वापरते तो आत्ताच घालून घेते. म्हणजे ना मला पुन्हा पुन्हा मिक्स करत बसायचं ना एक माझं ते काम कमी होऊन जातं. बघा मिक्सरमधनं छान असं थोडंसं रवाळच जे आहे वाटून घेतलं. आणि ना तोपर्यंत आरोहीने मला bhindi वगैरे सर्व चिरून दिल्या होत्या. आणि आवडीचं म्हणजे तिच्या काही बनवलं ना तर माझी आरोही इतकी खुश असते ना, जे काम सांगाल ती मस्त म्हणजे आवडून करते. छान तिने म्हणजे जसं मी सांगितलं होतं तसेच bhindi जी आहेत मला चिरून दिल्यात. आणि चला आत्ता ना मस्त त्यामध्ये ठासून असा मसाला भरते आहे मी. आणि मला सांगा म्हणजे मस्त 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 हा शब्द मी जरा जास्तच यूज करते आहे का, येतोच माझ्या तोंडात, काय करू. आणि चला बोलता बोलता माझ्या सर्व bhindi आरोहीच्या मदतीने, बरं एकटीला बराच वेळ लागला असता पण आरोहीने हेल्प केली त्यामुळे पटपटपट जे आहे सर्व भेंडींमध्ये ना छान मसाला आम्ही भरून घेतला. त्यानंतर आता इथे फोडणीसाठी तेलात छान मोहरी जिरं टाकलं आणि थोडंसं जे आहे हिंग टाकला आणि आता त्यामध्ये सर्व bhindi टाकली. आणि माहिती आहे का ही भाजी ना अतिशय म्हणजे लो फ्लेमवरच आपल्याला करायची असते, नाही तर होतं काय bhindi राहते कच्ची आणि मसाला जातो जळून. सो त्यामुळे गॅसची फ्लेम लो असू द्यात. आणि एरवी आपण bhindi झाकण ठेवून नाही शिजवत बघा, कारण ती चिकट होते. पण या भेंडीला तुम्ही झाकण ठेवलं ना तरी चालेल, मी तरी झाकण ठेवते. त्यामुळे काय होतं म्हणजे मसाला जळत नाही. तुम्ही तसंच जर परतत राहाल ना तरी मसाला जळू शकतो. झाकणामुळे काय होतं, वाफेमुळे जरा ओलावा राहतो, सो मसाला जळत नाही आणि bhindi ही छान शिजून येते आणि चिकट अजिबात होत नाही बरं का. म्हणजे ट्राय कराल तुम्ही हे. सो चला तर मग या मस्त अशा पुन्हा मस्त मसालेदार भेंडीसोबत आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि छान छान कमेंटही करा. चला तर पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.